विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यामधील सहावा धडा स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील अ वाक्य आहे, पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे देवालय मोठे रमणीय स्थान होते. या ठिकाणी रायरेश्वराचे हा शब्द आपण रिकाम्या जागी भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. आ वाक्य आहे, मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. इथे देशमुख हा शब्द गाळलेला जा होता, त्या ठिकाणी आपण तो शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे ई वाक्य आहे, शहाजी राजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. या ठिकाणी राजमुद्रा ही रिकामी जागा होती, तिथे आपण हा शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. यानंतर प्रश्न दोन आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? उत्तर पाहूया. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय आपल्या सहकार्यांना शेवटी निश्चयाने बोलले की हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोगत आपण पूर्ण करूया. प्रश्न आ आहे, जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? उत्तर पाहूया. आपण मनी जे ठ धरले ते शिवबा पूर्ण करणार असा विश्वास जिजाबाईंना वाटू लागला. त्यानंतर ई प्रश्न आहे, शिवरायांनी कोणत्या गोष्टींची खडानखडा माहिती मिळवली? उत्तर पाहूया. शिवरायांनी चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणे यांची खडानखडा माहिती मिळवली. त्यानंतर ई प्रश्न आहे, शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? उत्तर आहे, शिवरायांनी मावळातील मराठ्यांच्या आपापसात होणाऱ्या भांडणांना आळा घालण्याचे ठरवले. पुढे प्रश्न तीन आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, शिवरायांचे ध्येय कोणते होते? उत्तर पाहूया. यापुढे परक्यांची गुलामी करायची नाही, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी सर्वांनी झटायचे, खपायचे आणि त्यासाठी सर्वांनी प्राणही अर्पण करायचे हे शिवरायांचे ध्येय होते.
पुढे आ प्रश्न आहे, शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? उत्तर आहे, स्वराज्य स्थापनेच्या आपल्या नव्या उद्योगाला लागल्यावर शिवराय मावळ्यांना घेऊन नियमितपणे तलवारीचे हात करू लागले. घोडदौड करणे, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंड, घाट, चोरवाटा निरखणे असा शिवरायांचा नित्यक्रम सुरू झाला. या ठिकाणी आपला पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात स्वाध्यायाचे लेखन करा. धन्यवाद.